विजेमुळे जखमी झालेल्या आदिवासी युवकांना मदत करण्यासाठी आज Democratic Youth Foundation of India DYFI, Janshakti Asha व सुपरवायझर कर्मचारी संघटना व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने अकोले शहरात मदत गोळा करण्यासाठी डबा कलेक्शन करण्यात आले. जमा झालेली रक्कम तात्काळ बाधित कुटुंबियांना देण्यात आली. मदत गोळा करण्यासाठी किसान सभेचे नामदेव भांगरे, DYFIचे एकनाथ मेंगाळ, तुळशीराम कातोरे, जनवादी महिला संघटना व आशा कर्मचारी संघटनेच्या नेत्या संगीता साळवे, आहार कर्मचारी संघटनेच्या हेमलता शेळके, वर्षा बंदावणे व यशतेज करिअर अकॅडमीचे एकनाथ सदगीर यांनी सहभाग घेतला.
सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. खरं तर धुमाळवाडीमध्ये जो प्रकार घडलाय, म्हणजे तीन मुलं आहेत, एकदम आदिवासी कुटुंबातले मुलं आहेत आणि एकदम गरीब कुटुंबातले मुलं आहेत. या MSCBच्या गलथान कारभारामुळं, म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीने त्यांच्या वायरीखाली लोंबकळल्यामुळे हे मुलं कुठेही काम करतात, कशाही पद्धतीचे काम करतात, म्हणजे जे भेटेल ते काम करायचं. आणि हे काम करत असताना जर त्यांच्या जीविताला धोका झालाय तर MSCBने 3000 रुपयाची जे मदत केली आहे ती एकदम तुटपुंजी आहे. म्हणजे त्यांनी तर खरं त्यांचा सगळा खर्च उचलायला पाहिजे, पण असं दिसून नाही आलं. मी माझ्या आशा सेविकांना, गटप्रवर्तकांना आणि अंगणवाडी सेविकांना या माध्यमातून विनंती करते की आपणही भरभरून त्यांना मदत करावी. आम्ही आज गावामध्ये जाऊन प्रत्येक दुकानात दुकानात जाऊन काही 10 5 10 5 100 200 500 1000 अशा पद्धतीचा निधी गोळा करून, माझी मैत्रीण आहे आशा सेविका आणि तिचा धीर लागतोय, तर त्यांना ही मदत आम्ही गोळा करून जमा करून दिली आहे. आणि भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा रोजच आम्ही प्रयत्न करतोय की यांना अजून कशा प्रकारे निधी मिळेल. बाकीचे लोक येतात, फोटो काढतात, आम्हाला फोटोंशी काही घेणं देणं नाही, पण त्यांना आर्थिक मदत व्हावी हा आमचा हेतू आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार.
आज धुमाळवाडीमध्ये जी काही घटना घडली, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये जे काही श्रमिक कुटुंबातले 3 जण अत्यवस्थ अवस्थेत आहेत, त्यातली दोघांची तर प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. अशा परिस्थितीमध्ये महामंडळ जे काही आहे वीज वितरण कंपनी यांनी खरं तर पूर्णपणे लक्ष देऊन जे काही त्यांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे पूर्णपणे नुकसान भरपाई त्यांना द्यायला पाहिजे होती. जो काही दवाखान्याचा पूर्ण खर्च आहे तो उचलायला पाहिजे होता. पण खरं पाहता या लोकांनी फक्त 3-3 हजार रुपये एक चेक देऊन यांच्या तोंडाला पानं पुसली आणि ते जे काही पेशंट आहेत अत्यंत खालाकीच्या अवस्थेत असताना, घरची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी एकदम हालाकीची असताना कोणीही त्या ठिकाणी मदत करायला तयार नाही. अशा परिस्थितीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही थोडासा एक खारीचा वाटा म्हणून आज अकोल्यात प्रत्येक दुकानात दुकानात फिरून जो काही थोडासा निधी जमा करता येईल तो जमा केला आणि आमच्या ह्या गरीब कुटुंबाला आज आम्ही या ठिकाणी एक छोटीशी भेट म्हणून आज या ठिकाणी देतोय. नंतरही हे जे काही आमचं काम आहे एक श्रमिक चळवळीच्या वतीनं सातत्याने भविष्यात पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढी मदत आम्ही या कुटुंबांना नक्की करू.
धुमाळवाडीमध्ये वितरणाच्या गलथान कारभारामुळे ज्या आपल्या गरीब कुटुंबातील मुलांना शॉक लागून ॲक्सिडेंट झाला आणि प्रचंड मोठी हानी त्यांची झाली. अत्यंत गरीब कुटुंबातील, श्रमिक कुटुंबातील मुलं असून या मुलांना कुठल्याही प्रकारे मदत केली जात नाही. राजकीय लोक येतात, प्रचार करतात आणि निघून जातात. या महावितरण कंपनीने पूर्ण त्यांचा खर्च उचलला पाहिजे आणि त्यांना भरीव अशी मदत दिली पाहिजे. त्यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष पुढे करतच राहणार आहोत. परंतु एक छोटीशी मदत म्हणून आम्ही आज अकोल्यामध्ये दुकानात दुकानात फिरून एक मदत गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आम्ही ही मदत देतोय. माझी सर्व तालुक्यातील जनतेला विनंती आहे की असे दानशूर ज्या असतील त्या दानशूराने पुढे यावं आणि त्यांना भरभरून मदत करावी. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक अल्पशी मदत गोळा करून, जनतेतून मदत गोळा करून त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं अकोल्यातील तालुका अध्यक्ष या नात्यानं धुमाळवाडी या परिसरामध्ये आदिवासी युवकांना जो काही इलेक्ट्रिक शॉक लागला, त्या शॉकमुळं जे काही तरुण अत्यंत अत्यवस्थेमध्ये आहेत त्यांना एक मदत व्हावी या हेतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्वच कार्यकर्ते आज प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक घरापर्यंत गेले आणि पुन्हा फुलाची पाकळी आज त्या कुटुंबांच्या स्वाधीन आम्ही करतोय. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही मदत करणार आहोतच आणि याही पुढे प्रत्येक गावामध्ये जाऊन ती मदत त्या रुग्णांपर्यंत पोहोचवेल याची आम्ही सर्व कार्यकर्ते जबाबदारी घेऊ. नुसते फोटोसाठी आणि मोठेपणासाठी नाही, तर प्रत्यक्ष मदत करण्याची आमची सर्व कार्यकर्त्याची तयारी असेल, भविष्यातही असेल आणि ती पूर्ण आम्ही करणार आहोत, त्यात कुठलीही शंका नाही.